Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की.
देवळाली प्रवराच्या आठवडे बाजारात दोन मोबाईल चोरांना रंगेहात पकडले. दोन मोबाईल चोर पळून जाण्यात यशस्वी. देवळाली प्रवराची पोलीस चौकी बंदच, पोलीस आले तब्बल तीन तासांनी, नागरिकांचा तीव्र संताप. देवळाली प्रवरा तालुका राहुरी येथील आठवडे बाजारात दोन तरुणांनी पंधरा ते वीस मोबाईल चोरले. चोरी करताना बाजारातील काही तरुणांनी रंगेहात पकडल्यानंतर या दोन तरुणांची यथेच्छा धुलाई करण्यात आली. काही जागरूक नागरिकांनी दोन्ही चोरांना पोलिसांच्या ताब्यात देण्याची विनंती केली. देवळाली प्रवरात पोलीस आउटपोस्ट आहे, परंतु ते अनेक दोन वर्षापासून बंद अवस्थेत आहे. या पोलीस चौकीसाठी सहा नियुक्ती असतानाही या पोलीस चौकीकडे एकही पोलीस फिरकत नाही. त्या दोन चोरांना ताब्यात घेण्यासाठी राहुरी पोलीस ठाण्यातून दोन पोलीस तब्बल तीन तासांनी पोहोचले. पकडलेल्या मोबाईल चोराविरुद्ध रात्री उशिरापर्यंत कोणताही गुन्हा दाखल करण्यात आला नव्हता. पोलीस चौकी बंद असल्याने नागरिकांनी तीव्र संताप व्यक्त केला आहे. याबाबत समजलेली माहिती अशी की देवळाली प्रवरा आठवडे बाजारात दोन मोबाईल चोरांनी धुमाकूळ घातला. दुपारी तीन वाजता भाजीपाला घेत असलेल्या बाजारकरूच्या खिशातील मोबाईल चोरताना दुसऱ्या बाजारकरूने रंगेहात पकडले. दोन्ही चोरांना रंगेहात पकडले. त्यांचे दोन साथीदार पळून जाण्यात यशस्वी ठरले. या दोन चोरांना पकडून बाजाराच्या बाहेर आणल्यानंतर यथेच्छा धुलाई केली. त्यांना होत असलेली मारहाण पाहून एका जागरूक नागरिकाने त्यास पोलीस चौकीत घेऊन जा असे सुचवले. परंतु देवळाली प्रवरातील पोलीस चौकी गेल्या दोन वर्षापासून बंद अवस्थेत आहे. अखेर राहुरी पोलीस ठाण्यात एका सुज्ञ नागरिकाने फोन करून मोबाईल चोरांची माहिती दिली. तब्बल तीन तासांनी म्हणजे सायंकाळी साडेसहा वाजता पोलीस देवळाली प्रवरात पोहोचले. दोन्ही चोरांना पोलिसांनी ताब्यात घेऊन राहुरी पोलीस ठाण्यात घेऊन गेले. पोलिसांनी ताब्यात घेतलेल्या दोन्ही मोबाईल चोराविरुद्ध रात्री उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्यात आला नव्हता. देवळाली प्रवरातील पोलीस चौकी गेल्या दोन वर्षापासून बंद अवस्थेत असल्याने देवळाली प्रवरात गुन्हेगारीचे साम्राज्य वाढत चाललेले आहे. मध्यरात्रीस मुलीस पळवून नेल्याने दोन गटात तुफान हाणामारी होऊन जाळपोळ करण्यात आली. अनेक घटना ताज्या असतानाही पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी पोलीस चौकी उघडी ठेवण्याबाबत कोणताही निर्णय घेतलेला नाही. राहुरी तालुका प्रतिनिधी जालिंदर लाट.
कसम तुमको निकालने तक नहीं आता भैया.
हम किन किन निकाला था वो?
उस उस दिन नहीं, अ- अभी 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 ये निकाला था भैया मैं इसने.
आज किन निकाला? कि नहीं? क्यों निकाला तूने?
भैया.
क्यों निकाला? जो मैंने फिर इंग्लिश को क्या बोलते हैं? कहाँ पे?
सूरत में था भैया.
हाँ, सही बात कर मैं कर
आपका नहीं ले भैया, हमको निकालना.
हॅलो, एक मिनिट. दादा कुठे आहे?
हा, देवळाली ते यांना गाळ्यामध्ये कोंडून घेतलं मी.
एक एक मिनिट, दादाला फोन आलाय. यावं.
ते दोघं इथं बहिणचोदला धरेल मी इथं. तुम्ही लवकर यायचं ना, त्यांना मारून टाकेल.
थांबा थांबा. कुठे आले तुम्ही?
पन्नास हजाराचा मोबाईल यांनी मारला नाही तर सात मोबाईल धरले मी आता त्यांच्या पैसे.
मोबाईल जमा झाले का?